नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिराळातील बायपास रोडवर प्रवासी बॅगेत कुजलेल्या अवस्थेत सापडला मृतदेह. अज्ञाताने पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह प्रवासी बॅगेत भरून फेकून दिला. घटनेमुळे शहरासह तालुक्यात खळबळ. सांगली जिल्ह्यातील शिराळा येथील बाह्यवळण रस्त्यावरील सुर्ले वस्तीजवळील श्री आलाय हॉटेलच्या पुलाखाली एका प्रवासी बॅगमध्ये सडलेल्या अवस्थेतील अज्ञात व्यक्तीचा सतरंजीमध्ये गुंडाळलेला मृतदेह आढळून आला. या घटनेने शिराळा शहरासह तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली. या घटनेची चौकशी करण्याचे मोठे आवाहन आता शिराळा पोलिसांसमोर असणार आहे. याबाबत माहिती अशी की सकाळी 9:30च्या दरम्यान पोलीस स्टेशनला फोनद्वारे या ठिकाणी दुर्गंधी येत असल्याचे सांगितले. यावरून शिराळा पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी एका प्रवासी बॅगमध्ये सतरंजीमध्ये गुंडाळलेला मृतदेह नायलॉन दोरीने गळा व शरीरास बांधून घातल्याचे आढळून आले. या मृतदेहावर पिवळ्या रंगाचा टी शर्ट, कमरेस पंचरंगी दोरा आढळून आला. कोल्हापूर विशेष पोलीस महानिरीक्षक अधिकारी सुनील फुलारी, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, विभागीय पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली. Doctor Zuber Momin, doctor Aniruddha Kakade, doctor Yogita Mane यांनी शवविच्छेदन केलं. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.